नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. प्राचीन भारतीय ज्ञान परंपरा किंवा ज्याला Indian knowledge system I K S या संबंधाने आपण मागील काही व्हिडिओंच्या माध्यमातून विचार करतो आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं प्राचीन ज्ञान परंपरेमधील जे प्राचीन शैक्षणिक दर्जेदार अशा प्रकारचे शिक्षण देणारे विद्यापीठ होते, त्या विद्यापीठांच्या पैकी तक्षशिला नावाच्या विद्यापीठाची माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आता आपण या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नालंदा या विद्यापीठाची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. तर प्राचीन भारतातील नालंदा हे सर्वात लोकप्रिय विद्यापीठ होतं. हे विद्यापीठ सध्याच्या बिहार राज्यात येणाऱ्या आधुनिक बारगावमधील राजगृहाजवळ आहे. या विद्यापीठाची स्थापना गुप्त घराण्याच्या जो शासक होता कुमार गुप्त प्रथम, गुप्त घराण्याचा जो शासक होता कोण? कुमारगुप्त प्रथम यानं इसवी सन चारशे पन्नास मध्ये केलेली आहे. नालंदा हे प्राचीन स्थळ आता युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये घेण्यात आलेलं आहे. या विद्यापीठानं पाचव्या व सहाव्या शतकामध्ये, कितव्या शतकामध्ये? पाचव्या व सहाव्या शतकामध्ये या ठिकाणी जर आपण बघितलं तर कला आणि शैक्षणिक संरक्षकांना प्रोत्साहन देण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडलेली आहे. आणि म्हणून शिक्षणाच्या कलेच्या बाबतीमध्ये हे सुवर्ण युग होतं असं जर म्हटलं तर ते चुकीचं होईल असं मला वाटत नाही आहे. जवळपास आठशे वर्षाहून अधिक काळ या विद्यापीठाने भरभराटीच्या माध्यमातून या ठिकाणी शैक्षणिक कार्य केलेलं आहे. या विद्यापीठामध्ये शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत ते केवळ भारतीयच होते असं नाही आहे, तर या विद्यापीठामध्ये कोरिया, चीन, जपान, तिबेट, मंगोलिया, श्रीलंका आणि दक्षिण पूर्व आशियातील अनेक देशातील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत असायचे. असं सांगतात की प्रसिद्ध गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट हे या विद्यापीठाचे काय होते? प्रमुख होते. गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट, ज्याचा अभिमान आपण सगळेजण बाळगतो, ते आर्यभट्ट या नालंदा विद्यापीठाचे प्रमुख होते.
याच्या प्रमुख विद्यार्थ्यांमध्ये हर्षवर्धन, नागार्जुन, वसुबंधू हे अत्यंत प्रसिद्ध विद्यार्थी याच विद्यापीठाचे आहेत. या विद्यापीठातील शिक्षण हे विज्ञान व अनुसंधान यावर आधारित होतं. विज्ञानाला इथं महत्व होतं, अनुसंधानाला देखील इथं महत्व होतं. असं सांगतात की या विद्यापीठाची स्थापना चारशे सत्तावीस मध्ये मानली गेलेली आहे. त्यावेळेला गुप्त घराण्याची सत्ता इथं होती. गुप्त सम्राट साम्राज्याच्या सम्राट कुमारगुप्त पहिला याने या विद्यापीठाची स्थापना केली होती. बाराव्या शतकापर्यंत हे विद्यापीठ खूप भरभराटीस आलं होतं. पुढे कन्नौजचा सम्राट हर्ष यांच्या आश्रयाखाली आणखीन या विद्यापीठाची जास्तीची भरभराट झालेली आहे. या विद्यापीठाच्या संपूर्ण परिसराभोवती विटाची उंच भिंत बांधण्यात आलेली होती. त्याला भव्य प्रवेशद्वार देखील होतं या विद्यापीठाला आणि त्याच्या आत विद्यापीठाच्या भव्य अशा इमारती उभ्या करण्यात आलेल्या होत्या. या विद्यापीठामध्ये आठ इमारती होत्या. त्याशिवाय तीनशे छोट्या खोल्या होत्या जिथे रोज व्याख्याने दिली जात असत. आचार्य, पुरोहित आणि प्रचारक यांच्या निवासासाठी देखील चार मजली इमारत या ठिकाणी होती. विद्यार्थ्यांच्या निवासासाठी स्वतंत्र इमारती होत्या जिथे त्यांच्या अभ्यासाचीही व्यवस्था करण्यात आलेली होती. एक भव्य बौद्ध मंदिर देखील इथं होतं. मोठे ग्रंथालय होते. या ग्रंथालयाला धर्मगुंज असं नाव देण्यात आलेलं होतं. धर्मगुंज याचा अर्थ सत्याचा पर्वत असा त्याचा अर्थ होतो. ग्रंथालयाची इमारत, एकट्या ग्रंथालयाची इमारत तीन मजली होती. त्या तीन मजल्यातले एका एका मजल्याचे नाव जर बघितलं तर पहिल्या मजल्याचं समजा नाव रत्नसागर, दुसऱ्याचं रत्नोद्धाधी, तिसऱ्याचं रत्नगंज अशी होती. आणि या ग्रंथालयामध्ये धार्मिक व तांत्रिक ग्रंथांचा अधिक संग्रह होता. या विद्यापीठामध्ये बौद्ध भिक्खूंच्या निवासासाठी आणि अभ्यासासाठी देखील स्वतंत्र खोल्या उभारण्यात आलेल्या होत्या. हे विद्यापीठ दीड किलोमीटर लांब होतं तर पाऊण किलोमीटर रुंदी या विद्यापीठाची होती. लांबी किती होती? दीड किलोमीटर आणि रुंदी पाऊण किलोमीटर होती. या ग्रंथालयाच्या इमारतींपैकी रत्नसागर ही नऊ मजली इमारत होती. बघा, तीन इमारती आपण सांगितल्या ग्रंथालयाच्या, त्यापैकी एक जे रत्नसागर नावाचं इमारत आहे ग्रंथालयाची ती नऊ मजली आहे. म्हणजे आता एका इमारतीमध्ये नऊ मजली आहेत, त्याच्यात तेवढे ग्रंथ, अशा तीन आपल्याला मी हे सांगितले. त्याच्यातल्या जर एवढ्या ग्रंथ आणि एवढ्या खोल्या बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की त्या कालावधीमध्ये नालंदामध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणावर ग्रंथसंपदा होती. आणि या ग्रंथालयामध्ये हस्तलिखित, तर्कशास्त्र, साहित्य, वेद, वेदांत याची किती पुस्तकं होती? नऊ दशलक्ष पुस्तकं होती. या विद्यापीठामध्ये एकूण किती पुस्तकं आहेत? नऊ दशलक्ष पुस्तकं. कल्पना करा की हे केवढं मोठं सुसज्ज ग्रंथालय या नालंदा विद्यापीठामध्ये होतं. इथे विद्यापीठात असंही सांगितलं जातं की निवासस्थानासाठी चार हजार व अभ्यासकांसाठी एक हजार खोल्या होत्या. येथे दहा हजार विद्यार्थी व दोन हजार शिक्षक होते. लक्षात घ्या की पाच हजार खोल्या इथं बांधण्यात आलेल्या आहेत आणि या ठिकाणी विद्यार्थी किती शिक्षण घेत आहेत? दहा हजार, आणि त्यांना शिकवायला दोन हजार शिक्षक या नालंदा विद्यापीठामध्ये होते. इथं राहणाऱ्यांची निवासाची सोय, भोजनाची सोय, कपड्याची सोय, औषधोपचाराची सोय या विद्यापीठाकडनं केली जायची. ती कशी? विनामूल्य. या सगळ्या व्यवस्था त्या शिकायणाऱ्या मुलांना दिल्या जायच्या, एकही रुपया न घेता. मग आता हे खर्च कसा भागवला जात होता? तर असं सांगतात की एक शंभर खेडे जे आजूबाजूचे आहेत किंवा दुसरीकडचे आहेत, त्या खेड्यातून जी देणगी यायची त्या उत्पन्नाचा खर्च मग या ठिकाणी त्या देणगीतूनच हा खर्च चालवला जात असायचा. आता या विद्यापीठाची प्रवेश प्रक्रिया जर बघितली तर सहजासहजी या विद्यापीठामध्ये प्रवेश मिळत नव्हता. इथे पहिल्यांदा विद्या किंवा न्याय आणि व्याकरणासाठी अभिधर्म कोशाचं ज्ञान आवश्यक होतं. प्रवेशासाठी फार अवघड परीक्षा असायची. दहा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तर एक दोनच विद्यार्थी या ठिकाणी निवडले जायचे. असे ही अत्यंत काठिण्य असणारी प्रवेश प्रक्रिया, काठिण्य स्वरूपाची परीक्षा पास होऊनच परी प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली जायची. येथील अभ्यासक्रमामध्ये प्रगत, उदार आणि बहुव्यापकता या गोष्टींना महत्त्व दिलं गेलेलं होतं. बौद्ध धर्म, जैन धर्म, ब्राह्मणी धर्म व इतर धर्म यांचा अभ्यासक्रमात समावेश करण्यात आलेला होता.
या विद्यापीठामध्ये योगावरचं शिक्षण, व्याकरणाचं शिक्षण, साहित्याचं शिक्षण, अर्थशास्त्राचं शिक्षण, तर्कशास्त्र, चिकित्साविद्या, गणित, ज्योतिष, चित्रकला, शिल्पकला, मंत्रविद्या, दंडनीती, वेदविद्या या व यासारख्या अनेक विषयांचं अध्यापन या विद्यापीठामध्ये केलं जात होतं. विशेषतः या विद्यापीठामध्ये तर्कशास्त्र आणि वैदिक विद्वत्तेवर अधिकचा भर देण्यात येत असे. आता या विद्यापीठामधले जे काही शिकवणारे आचार्य आहेत यांच्याबद्दल जर आपल्याला माहिती घ्यायची ठरवलं तर लक्षात घ्या की या ठिकाणी जे म्हणून शिकवायला असणारे आचार्य होते त्या आचार्यांची निवड करत असताना त्याचं चारित्र्य म्हणजेच वागणूक, त्याचे विचार कसे आहेत, त्याची नैतिकता कशी आहे, त्याचे विद्वत्ता कशी आहे, या सगळ्या गुणांना लक्षात घेऊनच या ठिकाणी या आचार्यांची नेमणूक केली जायची. आणि या विद्यापीठातले जे शिक्षक किंवा आचार्य आहेत ते ज्ञानाच्या बाबतीत आणि विद्वत्तेच्या बाबतीमध्ये सर्वत्र प्रसिद्ध असे व्यक्तिमत्व होते. आणि या लोकांचं चरित्र अत्यंत तेजस्वी आणि निष्णात अशा प्रकारचं चारित्र्य घेऊन जगणारे हे आचार्य इथं आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये जर आपण बघितलं तर कुमार लाट किंवा कुमार लाट नावाचा विद्वान इथं शिकवायला होता. कुमार लाट एक प्रसिद्ध बौद्ध तत्वज्ञ होते. नालंदामध्ये या बौद्ध तत्वज्ञ शिक्षक म्हणून काम करायचे. त्यांच्या कामात बौद्ध तत्वज्ञानाच्या नवीन विचारधारेचा समावेश असल्यामुळं हे एक मोठं नाव या विद्यापीठामध्ये अध्यापनाच्या कार्याच्या बाबतीमध्ये आचार्य म्हणून होते. दुसरे जर बघितलं तर शांती रक्षित आहेत. शांती रक्षिता शांती रक्षिता हे एक विद्वान तत्वज्ञ होऊन गेले. त्यांनी नालंदामध्ये बौद्ध तत्वज्ञानाच्या प्रसारात उत्तम योगदान दिलं. त्यांनी धार्मिक विवादांचं निराकरण करण्याचं काम केलेलं आहे. हर्षवर्धन हा एक भारतीय सम्राट होता आणि त्याच्याच कालावधीमध्ये या नालंदा विद्यापीठाच्या विकासाला मोठी चालना मिळालेली आहे. या विद्यापीठाला संरक्षण देण्यामध्ये हर्षवर्धनचं मोठं योगदान राहिलेलं आहे आणि म्हणूनच हे विद्यापीठ आणखीन नावलौकिकाला येऊ शकलेलं आहे. या विद्यापीठामध्ये नागार्जुन, आर्य देव, धर्मपाल, चंद्रपाल, गणमूर्ती, प्रभाकर मित्र, अंग, शिलाभद्र, वसुबंधू, जिनमित्र, भद्रसेन, शांतिरक्षित या प्रकारचे खूप मोठे विद्वान आणि नाव असलेले आचार्य इथं अध्यापन करताना दिसतात. झुएनसंगच्या वेळी नालंदाचे कुलगुरू शीलभद्र होते. चीनमधला जो एक तत्वज्ञ विचारवंत झुएन संग आहे तो म्हणतो की मी जेव्हा इथं होतो तेव्हा या नालंदाचे कुलगुरू हे शीलभद्र होते आणि मुळात ते बंगालचे रहिवासी होते, परंतु त्यांच्या गुणवत्तेवर, चारित्र्यावरती नालंदाचं कुलगुरुपद त्यांना देण्यात आलेलं होतं. शिक्षक आणि विद्यार्थी यामध्ये जे अध्ययन अध्यापन व्हायचं ते संवादात्मक पद्धतीनं. इथं टीचिंग मेथड कोणती आहे तर संवादात्मक पद्धतीची आहे. शिक्षक ज्ञानाचं सादरीकरण करताना संवाद आणि चर्चा यांचा वापर करत असत. संवाद आणि चर्चेला आचार्य आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये महत्वाचं या ठिकाणी एकमेकांशी या पद्धतीचं शिक्षण तिथं दिलं जात असायचं. आपण जर बघितलं तर या नालंदाच्या कालावधीमध्ये जे काही राजकर्ते होऊन गेले त्यामध्ये नरसिंह बालादित्य यांनी नालंदा येथे ऐंशी फूट उंच बौद्ध पुतळा उभारण्याचं काम केलेलं होतं. हर्षाने नालंदाभोवती तटबंदी बांधलेल्या होत्या. मी यापूर्वीच आपल्याला सांगितलं की या जवळपास दीड एकरचा जो काही हा प्रदेश या नालंदा विद्यापीठाचा आहे, तर चहूकडून विटांची तटबंदी इमारत म्हणजे तटबंदी उभी आहे, संरक्षक भिंत, आणि हे काम हर्षवर्धन यांनी केलेलं आहे. इथे ताम्रविहार ही बांधलेला गेलेला होता. धर्मपालानेही या विद्यापीठासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. देवपालच्या काळात जावा आणि सुमात्रा येथील शासक बालपुत्र देवाने येथे एक मठ बांधण्याचं काम केलेलं आहे. म्हणून राजकर्त्यांनी देखील या विद्यापीठाला उभारी आणण्यासाठी महत्वाचं योगदान केलेलं आहे. नालंदा हे महायान बौद्ध धर्माचं मुख्य केंद्र होतं. हिनयान आणि महायान हे बौद्ध धर्मातले दोन महत्वाचे पंथ आपण पाहिले होते. त्यामधील महायान बौद्ध धर्माचं अत्यंत महत्वाचं केंद्र हे नालंदा विद्यापीठ होतं. बौद्ध धर्माच्या अठरा मताव्यतिरिक्त न्याय, चिकित्सा, योग, वेद आणि सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास <clears throat> या विद्यापीठामध्ये केला जात असायचा, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण जर बघितलं तर या नालंदावरती वेळोवेळी परकीयांनी हल्ले करण्याचं काम केलेलं आहे, कारण त्यांना माहिती होतं की या देशातली जनता अत्यंत ज्ञानी आहे आणि यांचं ज्ञानाचं स्रोत जर काय असेल तर ते हे नालंदा विद्यापीठ आहे. किंवा अन्य, मी काल सांगितलं आपल्याला की तक्षशिलावर देखील अशाच प्रकारचे हल्ले करून तक्षशिलाला या विदेशी आक्रमकांनी संपवण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं नालंदा या विद्यापीठावर देखील वेळोवेळी या परकीयांनी हल्ले करण्याचं काम केलेलं आहे. त्यापैकी तीन मोठे हल्ले या नालंदा विद्यापीठावर झालेले आहेत. पहिला हल्ला इसवी सन चारशे पंचावन्न ते चारशे सत्तर म्हणजे जवळपास पंधरा वर्ष किंवा त्या कालावधीमध्ये हुनांनी पहिलं आक्रमण या नालंदा विद्यापीठाला वर केलेलं आहे. या नालंदा विद्यापीठावर दुसरं आक्रमण जर कुणी केलं असेल तर सहाव्या सातव्या शतकाच्या सुरुवातीला दुसऱ्यांदा या विद्यापीठावरती आक्रमण झालेलं आहे. हे आक्रमण बंगालचा सम्राट गौदास राजवंश याने केलेलं आहे. अकराशे त्र्याण्णव मध्ये तिसरा हल्ला बख्तियार खिलजी याने केलेला आहे. पहिल्या दोन्ही हल्ल्यानंतर नालंदाची पुनर्बांधणी करण्यात आलेली होती. पहिले दोन हल्ले झाल्याच्या नंतरही नालंदा संपलेलं नव्हतं. हल्ल्याच्या नंतर या विद्यापीठाची पुनर्बांधणी करण्याचं काम या ठिकाणी झालेलं होतं. परंतु तिसऱ्या वेळी मात्र जेव्हा हा हल्ला झाला तिसऱ्यांदा जो खिलजीने केलेला आहे, यातून मात्र नालंदा विद्यापीठ या ठिकाणी पूर्णतः क्षतिग्रस्त झालेला आहे आणि पुढे मात्र नंतर हे विद्यापीठ उभं राहू शकलेलं नाही आहे. अशी या नालंदा विद्यापीठाच्या अस्ताची कहाणी आपल्याला पाहावी लागते. गझनीच्या मोहम्मदाने एक हजार सतरा साली नालंदावर हल्ला केला आणि अनेक ग्रंथ आणि संरचना नष्ट करण्याचं काम केलेलं आहे. असं सांगतात की ग्रंथालयाला जेव्हा इथं जाळण्यात आलं तर कित्येक दिवस हे ग्रंथ जळत होते. प्राचीन ज्ञानाचे हे अत्यंत अमूल्य ठेवा या परकीय आक्रमकांनी अवघ्या काही महिन्यात म्हणा काही दिवसांच्या मध्ये या ठिकाणी जाळून खाक केला. हे खरोखरच मला असं वाटतं की मानवी इतिहासातील अत्यंत क्रूर कृत्य आपल्याला म्हणावं लागेल. या नालंदाचा शेवटचा प्रशासक जर कोण होता तर तो शीलभद्र होते. नालंदाचे शेवटचे प्रशासक कोण आहे? शीलभद्र होते, जे बाराशे चार मध्ये तिबेटला निघून गेलेले आहेत. <clears throat> इत्सिंग यांनी या विद्यापीठात दहा वर्षे ज्ञान संपादन केलेलं आहे आणि दहा वर्षे ज्ञान संपादन करून हे देखील चीनला निघून गेलेले आहेत. आणि असं सांगतात की हा विद्वान इथं दहा वर्षे शिक्षण घेऊन जेव्हा चीनला निघून जायला निघाला तेव्हा त्यानं या नालंदा विद्यापीठातील अत्यंत महत्वाचे चारशे संस्कृतचे ग्रंथ सोबत घेऊन गेला.
म्हणजे चीन या देशामध्ये भारतातील अत्यंत समृद्ध असे संस्कृतचे चारशे ग्रंथ इथं दहा वर्षे शिक्षण घेऊन हा चीनी विद्वान घेऊन गेलेला आहे. यामुळे देखील आपली केवढी मोठी हानी झाली असेल याची कल्पना न केलेली बरी. आठव्या शतकामध्ये काश्मीरचे चंद्रगोमिन, शांतिरक्षित आणि पदमसंभव हे तिबेटमध्ये धर्मप्रचारासाठी नालंदामधून निघून गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने हळूहळू या विद्यापीठाचा अस्त व्हायला लागलेला आहे. तसं जर बघितलं तर नालंदा हे प्राचीन भारतातील एक अत्यंत महत्त्वाचं शैक्षणिक आणि सांस्कृतिक केंद्र होतं. आपण म्हणतो की आमचं प्राचीन ज्ञान हे जगामध्ये सर्वश्रेष्ठ होतं. हे याला पुरावा म्हणून जर बघायचं असेल तर तक्षशिला, नालंदा विद्यापीठांची माहिती घेतल्यानंतर खरंच आपल्याला वाटतं की आपण ज्ञानाच्या बाबतीमध्ये किती समृद्ध होतो. या नालंदाच्या बाबतीमध्ये जर बघायचं ठरवलं तर ती खरोखरच त्या प्राचीन काळातलं शैक्षणिक आणि सांस्कृतिक बाबतीतलं एक दर्जेदार केंद्र जर कोणतं असेल कित्येक वर्ष तर ते होतं नालंदा विद्यापीठ. या विद्यापीठामध्ये ज्ञान, तत्वज्ञान आणि विविध शैक्षणिक क्षेत्रात यानं फार मोठं योगदान दिलेलं आहे. ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये, तत्वज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आणि अन्य विविध क्षेत्रामध्ये भारतीयांना जगभर सन्मान मिळवून देण्याचं काम जर कुण केलं असेल तर या नालंदा विद्यापीठानं केलेलं आहे. आजही या नालंदा विद्यापीठाच्या अवशेषाचं संरक्षण आणि पुनरुत्थान झालं पाहिजे यासाठी सरकारकडनं कसोसीनं प्रयत्न केले जात आहेत. कारण प्राचीन भारतीय ज्ञान परंपरेतलं हे अत्यंत महत्त्वाचं विद्यापीठ आणि त्याचे काही अवशेष, त्याचं जे मोठेपण आहे ते अनेक पिढ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी महत्त्वाचं ठरावं म्हणून या विद्यापीठाच्यासाठी इथे प्रयत्न सरकार करताना आपल्याला दिसून येतं. असं हे प्राचीन भारतीय विद्यापीठातले अत्यंत नावाजलेलं विद्यापीठ म्हणून नालंदा विद्यापीठाचा आपल्याला संक्षेपानं या ठिकाणी परिचय घेता येतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन विद्या प्राचीन विद्यापीठाचा परिचय बघूयात. यापूर्वी आपण तक्षशिला विद्यापीठाचा परिचय बघितला, आज आपण नालंदा विद्यापीठाचा परिचय बघितलेला आहे. एवढंच या ठिकाणी नालंदा विद्यापीठाच्या संबंधानं बोलून थांबतो. नमस्कार.